खरं तर शेतकरी कामगार पक्षाचा वर्धापन दिन यावर्षी दोन तारखेला पनवेलला होत आहे आणि आजही तुम्ही चांगल्या मुहूर्तावरच या ठिकाणी आलेले आहात. वांझा पंचायत समितीच्या मतदारसंघाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक त्याच अनुषंगाने या ठिकाणी सुरू होती आणि आजच आम्ही पदाधिकाऱ्यांच्या निवडी या ठिकाणी केलेल्या आहेत. आज त्यातील माझे काही सहकारी राजेश गोंदले असतील, ए टी पाटील असतील, सचिन तांडेल असतील, डी बी म्हात्रे असतील, मच्छिंद्र पाटील असतील, भोलेनाथ पाटील असतील, आमचे जे काही बिन्नीचे कार्यकर्ते हे सारेजण आज त्याच तयारीसाठी या ठिकाणी बसले होते. आमच्या दृष्टीनं वर्धापन दिन की ज्या दिवसाची आम्ही वर्षभर वाट पाहतो, विवेक पाटील साहेबांचा एकोणीस जून वाढदिवस आणि पक्षाचा वर्धापन दिन हे आम्ही आम्हाला पर्वणी समजतो आणि ह्या दिवसाच्या अनुषंगानं जी ऊर्जा, जी उमेद, जो विचार त्या ठिकाणी आम्हाला मिळतोय ते घेऊन वर्षभर आम्ही लोकांमध्ये काम करतो. आज वर्धापन दिन हा एक आमचा आत्मा आहे. त्या दृष्टिकोनातून सारे पदाधिकारी तालुक्यातले गेल्या पंधरा दिवसापासून सातत्यानं कामाला लागलेले आहेत. बाळाराम पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना या तालुक्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पूर्वसंध्येला ही संधी पनवेलकरांना मिळाली. खरं तर पनवेलकरांच्यासाठी हा भाग्याचा दिवस आहे, कारण काल परवा जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीच्या प्रभाग रचना पूर्ण झालेली आहे. हा वर्धापन दिन झाल्यानंतर गणपतीमध्येच ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात सर्व निवडणुका होत आहेत. त्याच्यामुळे एक चांगली उमेद आमच्या सर्व महिला भगिनी असतील, युवती असतील, कार्यकर्ते असतील, तरुण संघटक असतील, हे सर्व कामाला लागलेले आहे आणि न भूतो ना भविष्यती अशा प्रकारचा उपक्रम राबवण्याचा मानस आम्ही आमच्या मनामध्ये. वरिष्ठांच्या स्तरावर त्या बाबतीत चर्चा सुरू आहे. आमचे नेते आदरणीय जयंतराव पाटील साहेब यांच्याशी आमचा संवाद आतापर्यंत झालेला नाही आहे, तरी पण शिवसेनेचे संजय राऊत साहेब या वर्धापन दिनाला भेट देणार आहेत असं समजतंय, पण नक्की कार्यकर्त्यांच्या बैठकीत अशा प्रकारची चर्चा झालेली नाही. आणि हा वर्धापन दिन हा शेतकरी कामगार पक्ष आणि डाव्या विचारसरणीचा पक्ष असल्या कारणानं या वर्धापन दिनाला आम्हाला त्याच विचारांशी संगड घालणारी मंडळी लागणार आहे. तर जयंतभाई त्यांना त्यांना योग्य वाटेल त्या पदाधिकाऱ्याला या ठिकाणी बोलून त्यांचे विचार आमच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवतील असा विश्वास या ठिकाणी मला वाटतो. जयंतभाईंनी राज ठाकरे साहेबांची भेट घेतली ही गोष्ट नक्की खरी आहे आणि मला वाटतं प्रिंट मीडिया आणि मास मीडियाला ती गोष्ट घोषणाही झाली. जे दोन भाऊ मराठी भाषेच्या निमित्तानं जे एकत्र आल्यानंतर मराठी तरुणांमध्ये एक वेगळी क्रेज दोन भावांच्या बाबतीत तयार झालेली आहे. तर त्या कार्यक्रमाला सुद्धा आमचे साहेब त्या ठिकाणी उपस्थित होते व्यासपीठावर आणि परवाही साहेब ज्या राजसाहेबांच्या घरी गेलेले आहेत, परंतु त्याच्या मागचं कारण आम्हाला काही समजलेलं नाही. परंतु संजय राऊत साहेब येतात हे मात्र आमच्यापर्यंत पोहोचलं आहे, पण राजसाहेबांचा निरोप आमच्यापर्यंत आलेला नाही. कदाचित आज उद्या दोन दिवसात त्याच्या बाबतीत तो निर्णय आम्हाला कळेल, मग आम्ही आपल्याशी बोलू. आम्हाला निश्चित आनंद आहे की महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून उद्धवजींच्या सोबत आम्ही गेल्या अनेक वर्षापासून काम करतोय. उद्या होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही आम्ही एकत्र लढवायला मागतोय. त्या जोडीलाच राजसाहेबही जर त्या आघाडीमध्ये सामील झाले तर निश्चित आम्हाला आनंद आणि त्यांचं आम्ही स्वागतच करतो.
कार्यकर्त्यांना कशा प्रकारे आपण आवाहन कराल?
गाव कार्यकर्त्यांना आवाहन करताना आम्ही गेल्या दोन दिवसापासून पंचायत समितीने या बैठकांचं आयोजन केलं आहे आणि त्यांना आम्ही सांगितलं की आज आपण पाहुणे नाही आहेत, आम्ही यजमान म्हणून आहोत. जिल्ह्याभरामधून जे काही कार्यकर्ते येतील मग त्यांची जी काही खानपाण्याची व्यवस्था असेल ते स्वयंसेवक म्हणून आपण करायची आहे. त्याच्यामुळे पनवेलच्या कार्यकर्त्यांना आम्ही यावेळेला पाहुणे म्हणून बोलवले नाहीत, तर आयोजक आणि स्वयंसेवक म्हणून बोलवलेले आहेत आणि ते निश्चित हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडतील असा विश्वास मला या निमित्तानं वाटतो.